नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण घरगुती साहित्यामध्ये 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारी बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक मोठ्या आकाराच्या बटाट्याला उकडवून घेतले होते. उकडलेल्या बटाट्याची मी साल काढून त्या बटाट्याचे अशा प्रकारे मोठ्या आकारामध्ये तुकडे करून घेतले आहे. आता भाजी बनवण्यासाठी येथे मी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण या तेलामध्ये 1 टीस्पून मोहरी, आपली मोहरी छान प्रकारे फुलल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून जिरे, 5 ते 6 बारीक कट करून घेतलेल्या लसूण पाकळ्या, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण या कांद्याला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आपल्या कांद्याला गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये हिंग टाकून घेऊ. हिंग टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. याआधीसुद्धा मी बटाट्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. आता आपल्या कांद्याला छान असा गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक कट करून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या टोमॅटोला छान असा मऊसूदपणा येईपर्यंत तळून घेऊ. 1 मिनिटानंतर आता आपला टोमॅटो छान असा मऊसूद तळला गेला आहे. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ, 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये थोडेसे गरम पाणी टाकून घेणार आहोत. गरम पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आपल्या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत तळून घेऊ. 1 मिनिटानंतर आता आपल्या मसाल्यांना तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये उकडून कट करून घेतलेला बटाटा टाकून घेऊ. बटाटा टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत व 5 मिनिटं हे बटाटे मसाल्यांसोबत चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत.
तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. बटाटे मसाल्यांसोबत चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपल्या भाजीला छान अशी उकळ फुटली आहे. आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट टाकून घेऊ. शेंगदाण्याचे कूट टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत व 2 मिनिटांपर्यंत ही भाजी चांगल्या प्रकारे उकळवून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आता आपण आपल्या या भाजीमध्ये 1 टीस्पून गरम मसाला टाकून घेऊ. गरम मसाला टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व अजून 1 मिनिट ही भाजी चांगल्या प्रकारे उकळवून घेऊ. 1 मिनिटांनंतर आता आपली भाजी चांगल्या प्रकारे उकळली गेली आहे. आता आपण या भाजीमध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व गॅस बंद करून घेऊ. आता आपली 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारी बटाट्याची रस्सा भाजी बनवून तयार आहे. घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी बटाट्याची रस्सा भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.